बागलाण तालुक्यातील सोमपूर गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना देणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा सोमपूर गावात सतरा सप्टेंबर रोजी आमदार माननीय दिलीप बोरसे यांच्या हस्ते दिमाखदार शुभारंभ झाला. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका आणि बचत गटातील महिलांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या अभियानांतर्गत सोमपूर ग्रामपंचायतीने केलेल्या कार्याचे आमदार बोरसे यांनी विशेष कौतुक केले. राज्यस्तरीय पुरस्कार मिळवण्यासाठी आणि गावाचा नावलौकिक वाढवण्यासाठी सरपंच सौ क्रांती भामरे आणि ग्रामविकास अधिकारी कैलास राठोड यांनी केलेल्या प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. या अभियानात सहभागी होऊन गावाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी माहिती देताना सोमपूरच्या सरपंच सौ क्रांती भामरे यांनी अभियानाबद्दलची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्या बागलाण तालुक्यातील सोमपूर ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे निमित्त निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ भैयासाहेब सावंत, आमच्या आरम आणि गिरणा तालुका अध्यक्ष शरदजी भामरे, आपल्या मोसम आणि काटवट परिसरातले बीजेपीचे अध्यक्ष प्रवीणजी पवार, बाजार समितीचे संचालक गिरीश आबा भामरे, सरपंच क्रांतिताई भामरे, उपसरपंच दादाजी आहिरे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पी एस राठोड, सुभाषजी आहिरे, पोलीस पाटील विजय मेहरे, उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते, राज अभियान आज आपण आपल्या गावामध्ये राबवणार आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान.
म्हणजे आपल्या भारत हा देश आपण पंधरा वीस वर्षापूर्वी पाहिला असेल आणि आजची परिस्थिती पाहिली असेल तर जगातल्या पहिल्या जे तीन देश आहेत त्याच्यात आपल्या भारताची आता गणना व्हायला लागली. असे आपल्या देशाचे कणखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपल्या महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसेच आपल्या राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री योगेशजी कदम यांच्या सहकार्याने आज आपल्या सोमपूर गावात आपल्या तालुक्याचे आपले सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचे आवडते, अतिशय विनम्र आणि दिलेला शब्द पाळणारे आणि प्रत्येक प्रत्येकाची जाणीव ठेवणारे आपले आदरणीय आमदार दिलीपजी बोरसे साहेब, आपल्या बागलाण तालुका भाजपाचे अध्यक्ष शरदजी भामरे, नानासाहेब पवार, आपल्या गावच्या प्रथम नागरिक भामरेताई, उपसरपंच, सन्मान्य सदस्य, तसेच आपल्या गावाचे प्रतिष्ठित नागरिक गिरीश आबा, तसेच पगार सर, मंचावर उपस्थित शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि बंधू भगिनी बंधू भगिनींनो, आज आजचा दिवस का निवडला की आज आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्ताने शंभर दिवसाचा कार्य, ही जी आपले अभियान राबवायचे ते शंभर दिवसासाठी सतरा सप्टेंबरला हे अभियान सुरू होईल आणि एकतीस डिसेंबरला पूर्ण होईल. या अभियान काळात शासनाने सात ते आठ विभागावर आपल्याला म्हणजे.
आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोमपूर गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज या अभियानाचे बागलाणचे कार्यसम्राट आमदार माननीय दिलीपजी बोरसे साहेब, बा पंचायत समितीचे बी डी ओ भैयाजी सावंत साहेब, शरद देवरे साहेब, नानासाहेब पवार तसेच अनेक मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली आज या मोहिमेचा सु शुभारंभ आमच्या गावात झालेला आहे. आमच्या आम, यापूर्वी आमच्या सोमपूर गावाने विविध अभियानामध्ये भाग घेतलेला आहे आणि ह्या आमच्या या चांगल्या कामाची पावती म्हणून लोकमत समूहाने आम्हाला राज्यस्तरीय आदर्श सं सरपंच पुरस्कार बहाल केलेला आहे व त्या पुरस्काराची रक्कम ही पंचवीस लाखाची आमच्या गावाला आम्ही मिळवून दिलेली आहे. तसेच या अभियानात सुद्धा आमचे गाव जिद्दीने, चिकाटीने व चांगल्या प्रकारे नियोजन करून राज्यस्तरीय पुरस्कार मिळ प्राप्त करेल असा मला विश्वास आहे. जे गाव करेल ते राव काय करेल या उक्तीप्रमाणे मला या अभियानात माझ्या पूर्ण ग्रामपंचायत टीमचा, ग्राम आमचे कर्तव्यदक्ष ग्रामविस्तार अधिकारी व आमच्या गावाचे सुजाण, सुशिक्षित, ध्येयनिष्ठ गावकऱ्यांची मदत लाभणार आहे. म्हणतात ना, शिकलेली आई घर पुढे नेई, याप्रमाणे आमच्या ग्राम ग्रामपंचायतीला मोलाचे सहकार्य करणारी जी महत्त्वाची टीम आहे ती म्हणजे महिला बचत गट व उडान संघ. या ह्या संघातल्या महिला, ह्या बचत गटातील महिला ह्या आम्हाला वेळोवेळी विविध प्रकारची मदत करतात आणि त्यांच्या या मदतीमुळे आम्ही आमच्या अभियानामध्ये बरेचसे पुढे गेलेले आहोत. या अभियानात लागणारं लागणारे जे कामं आहेत ते कामं जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आमच्या गावाने पूर्ण केलेले आहेत व उर उर्वरित कामं देखील आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून या शंभर दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम पूर्ण करून आम्हाला असा विश्वास आहे की आम्ही राज्यातला राज्यातला हा पुरस्कार नक्कीच मिळवणार. त्या दिशेने आमचे खूप मोलाचे प्रयत्न, खूप महत्त्वाचे खूप प्रयत्न चालू आहेत आणि आजच्या या दिवशी मी अशी आशा व्यक्त करते की मी, माझी टीम, माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविस्तार अधिकारी, माझे ग्रामस्थ या पुरस्काराचे मानकरी ठरू. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.